ladki bahin योजनेचा 18वा हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय डिटेलमध्ये बातमी आहे ते आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. योजनेसाठी अपात्र ठरल्याचा धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांनी या योजनेसाठी KYC केली त्यातील अनेक पात्र महिलांच्या नावापुढे चुकीने शासकीय कर्मचारी असा उल्लेख करण्यात आला. त्याचा अनुदान आता बंद झालं आहे. त्यामुळे या महिलांना अडचणी वाढल्या आहेत. तसेच काही महिलांकडून KYC करताना तांत्रिक चुका झाल्याने त्यांची नावे देखील या योजनेतून वगळण्यात आलेली आहे. म्हणजे चुकीची नावंसुद्धा वगळण्यात आलेली आहे. जे बरोबर नाव आहे ते तर वगळण्यात आलेली आहेच. एकंदरीत बघितलं तर जे काही महिलांना याचा लाभ आता बंद झालेला आहे, मात्र त्या पात्र आहे तरीसुद्धा लाभ बंद झालेला आहे. त्यामुळे सरकार लवकरात लवकर पुन्हा एकदा फेरपडताळणी करणार आहे. त्यामुळे सर्वांना न्याय मिळणार आहे. 18व्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी अशी आहे, हे पैसे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये जे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर या ठिकाणी होऊ शकतात अशी बातमी आहे. धन्यवाद.